शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला गव्हाची पेरणी करायची असेल तर तुमच्या मनामध्ये पहिला प्रश्न पडत असणार आहे की आपण कोणत्या प्रकारचा गहू पेरला पाहिजे. याच्यामध्ये खूप साऱ्या महाराष्ट्रामध्ये खूप साऱ्या जवळ 50 ते 60 गव्हाच्या जाती आहेत आणि आपल्याला कोणतीही जात तिथं आपल्याला निवडली पाहिजे, आपल्या गरजेनुसार ही जात निवडली पाहिजे. आणि खूप साऱ्या शेतकऱ्याच्या गरजा असतात, जसं की कोणाला जास्त उत्पन्न देणारं गव्हाचं वाण निवडायचं असतं, तर कोणाला गव्हाची चपाती चांगली लागावी म्हणून त्याच्यामध्ये वाण चांगलं त्याच्यामध्ये निवडावं लागत असतं, किंवा कोणाला गहू पेरल्यानंतर त्याला पाणी कमी जर असेल शेतकऱ्याला एखाद्याला तर त्याच्यासुद्धा मध्ये त्याची जात निवडावी लागत असते. आणि कोणाला वाटतं माझं उत्पन्न सुद्धा चांगलं व्हावं आणि खाण्यासाठी सुद्धा गहू हा चांगला लागला पाहिजे, असं सुद्धा काही शेतकरी असतात. आपण अशा सर्व प्रकारच्या शेतकऱ्यांसाठी आपण वेगवेगळ्या जाती तिथं तुम्हाला आज सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचा प्रयत्न करा. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला घरी चपाती खाण्यासाठी घरी गहू खाण्यासाठी जर पेरायचा जर असेल, चपाती चांगली लागावी म्हणून जर गहू पेरायचा असेल आणि उत्पन्नाचा जर तुम्हाला जर एवढा विचार करायचा नसेल तर अंकुर कंपनीचा 496 हा गव्हाचा वाण तुम्ही पेरू शकता. आणि याची जर चपाती जर बघितली तर खाण्यासाठी एकदम मऊ असते आणि झडती थोडी थोडी कमी होते, परंतु खाण्यासाठी एकदम चांगल्या पद्धतीने गहू लागतो. त्याच्यानंतर तुम्ही जर प्रथम 7070 मायको कंपनीचा प्रथम 7070 या गव्हाची जर पेरणी जर केली तर तुम्हाला उत्पन्नसुद्धा चांगल्या पद्धतीने होईल आणि गव्हाची चपातीसुद्धा थोडी चांगली लागणार आहे, नरम असणार आहे आणि याच्यामध्ये उत्पन्नसुद्धा तुम्हाला चांगलं तिथे होणार आहे. आणि याचा गहूसुद्धा याच्यामध्ये पेरणीसाठी उगम क्षमता चांगली असते आणि झडतीला सुद्धा या गहू चांगला असतो. त्याच्यानंतर अजित 102, अजित 102 ही जी वाण आहे, ही जी गहू आहे, गव्हाची बॅग आहे, ही जर गव्हाची जर तुम्ही जर बॅग जर पेरली तर हा सुद्धा गहू झडतीला एक नंबर आहे आणि खाण्यासाठी सुद्धा एकदम चांगला आहे. आणि याला जवळपास चांगला उत्पन्न मिळवून देण्यासाठी 6 ते 7 पाण्याची तुम्हाला गरज तिथे भासणार आहे. 6 ते 7 पाणी तुम्हाला चांगलं उत्पन्न घेण्यासाठी तिथे द्यावं लागणार आहे. त्याच्यानंतर याची जी उगम क्षमता आहे किंवा याची जी हाईट आहे, याची हाईटसुद्धा जवळपास 80 ते 90 सेंटीमीटरपर्यंत याची हाईट असणार आहे. आणि त्याच्यानंतर याचा जर विचार जर केला, काढणीचा जर विचार जर केला तर 110 ते 120 दिवसात तुम्हाला हा गहू तिथे काढावा लागणार आहे. त्याच्यानंतर श्रीराम 303 किंवा श्रीराम 111 या गव्हाची जर तुम्ही जर पेरणी केली तर तुम्हाला रेकॉर्ड ब्रेक तिथं उत्पन्न होऊन जाणार आहे. कारण या गव्हाच्या जर हे जे वाण आहे हे तुम्हाला जास्त उत्पन्न देणारं हे वाण आहे. जर तुम्हाला जर जास्त उत्पन्न जर घ्यायचं जर असेल तर तुम्ही या वाणाची तुम्ही किंवा या बॅगीची तुम्ही निवड करू शकता. परंतु याची चपाती आहे ती व्यवस्थित एवढी काय ठीक लागत नाही. त्याच्यामुळं ज्या शेतकऱ्यांना जास्त उत्पन्न घ्यायचं असेल तर या शेतकऱ्यांनी श्रीराम 303 किंवा श्रीराम 111 या गव्हाची पेरणी करू शकता.
त्याच्यानंतर एखाद्या शेतकऱ्याला जर गव्हाला पाणी देण्यासाठी पाणी जर कमी असेल तर तुम्ही लोकवान या जातीचा गहू पेरू शकता. हे लोकवान हे जो गहू आहे हा गहू कमी दिवसामध्ये याची काढणीसाठी येतो आणि तुम्हाला जर उत्पन्न घ्यायचं जर असेल तर थोडं कमी येतं, परंतु कमी दिवसामध्ये याचं उत्पन्न तुम्ही घेऊ शकता. पाणी जर कमी जर असेल तर लोकवान या जातीचं तुम्ही पेरू शकता. आणि पेरणीचा जर विचार जर केला तर एकरी तुम्हाला 40 किलो बी तुम्हाला पेरावं लागत असतं आणि एकरी 40 किलो तुम्हाला टाईमवर पेरलं तर 40 किलो. नंतर तुम्हाला जर गव्हाच्या पेरणीसाठी जर उशीर जर झाला तर तुम्ही 45 ते 50 किलो एकरी गव्हाचं बी पेरू शकता. आणि तुम्ही कोणत्या प्रकारचा गहू पेरलेला आहे आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.